नमस्ते भाऊ. नगरी नगरीच्या या भागात आपण थोडंसं राजकारण सोडून बोलणार आहोत, कारण प्रश्न सर्वसामान्यांच्या अगदी जीविताचा निर्माण झालेला आहे. सर्वसामान्यांची जीवनवाहिनी म्हणून जिच्याकडे बघितलं जातं ती म्हणजे एसटी बस. हो, आजही लाखो प्रवासी आणि त्यातही सर्वसामान्य नागरिक या एसटीनं प्रवास करतात. पूर्वी एसटीचा प्रवास सुरक्षित मानला जायचा, पण नेमकं परिस्थिती बदलली आहे. आता एसटीचा प्रवास सर्वात धोकादायक समजला जातोय. याचं ताजं उदाहरण म्हणजे मिरजगावहून सोलापूरकडे जाणाऱ्या एसटीला लागलेली आग. सुदैवानं या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही असं समजतंय. मात्र यामुळं पुन्हा एकदा एसटीच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सध्याची st कशी आहे याचा ग्राउंड रिपोर्ट नगरी नगरीच्या माध्यमातून तुमच्या समोर मांडण्याचा हा प्रयत्न आणि त्यासाठी प्रत्यक्ष st प्रवास करून एसटीची अंतर्गत आणि बाह्य रूप तुम्हाला दाखवतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एसटीच्या या परिस्थितीविषयी कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर लिहा. एसटीच्या बातम्या किंवा एसटीच्या अपघाताच्या बातम्या वाचून किंवा ऐकून आणि पाहून मी बऱ्याच दिवसांनी एसटीचा प्रवास करायचं ठरवलं आणि पेठवरून अहमदनगरला जायला निघालो. अर्थात एसटीमध्ये असणारी प्रचंड गर्दीमुळे मला सीटवर बसायला जागा मिळाली नाही, तेव्हा आम्ही पुढच्या बाजूला बसलो. एसटी बस स्थानकावरचं हे दृश्य आपण पाहताय. सर्वसामान्य नागरिक या एसटीवर किती अवलंबून असतो. तासनतास एसटीची वाट पाहायची आणि st येते ती बँडेज घेऊन. एसटीच्या या टपाकडे पहा, अनेक ठिकाणी त्यांनी ॲल्युमिनियमचं बँडेज लावलेलं आहे आणि अशा या एसटीतून प्रवास करायला प्रवासी निघालेले आहेत. आपण अजून थोडं आत जाणार आहोत एसटीच्या आतमध्ये आणि हे दृश्य तुम्ही पहा. आता खिडकीजवळचा हा पाईप अर्धवट तुटलेल्या अवस्थेत तुम्हाला दिसेल आणि हा तो पाईप जर आपण घाई गडबडीने एसटीत बसलो आणि कोपऱ्यात बसलो तर हा पाईप निश्चितच तुमच्या पोटाच्या आरपार गेल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर ड्रायव्हर सीटच्या समोरची ही काच ही देखील गेलेली आहे. ही मागची बाजू पत्रा उचकटलेला आहे आणि ही पुढची बाजू त्याचीही अवस्था तुम्ही पाहू शकता.
अगदी नावाच्या पाटीलाही वायरनं बांधण्यात आलेलं आहे म्हणजे. आणि ही अस्वच्छता पहा, ह्या इंजिनकडचा भाग दिसतोय मला, बाटली आहे तिथे, कुठल्याही प्रकारची सुरक्षितता दिसत नाही आहे. ड्रायव्हर सीट कशा अवस्थेत आहे तेही आपण पाहू शकता. ड्रायव्हर किंवा वाहक यांना कुठल्याही प्रकारची सोय नसते. उलट आता ही जी दृश्य आहे हे ड्रायव्हर सीटच्या बाजूचं आहे, जिथं खिडकीला काचच नाही आहे, त्यामुळं गार हवा किंवा गरम हवा याचा सामना ड्रायव्हरला नेहमी करावा लागतो. कुठल्याही प्रकारची सोय नसताना ड्रायव्हर ST हाकत असतात. ज्येष्ठ नागरिक असं लिहिलेलं आहे या प्रतिमेमध्ये आणि ज्येष्ठ नागरिकांची सोय बघा. स्वातंत्र्य सैनिक यांच्यासाठीही जागा राखीव असते. त्यानंतर अशा अनेक आमदार असतील, पत्रकार असतील यांच्यासाठी देखील STमध्ये जागा राखीव असतात. पण STची परिस्थिती बघा, इथे ट्यूबलाईट असते, ट्यूबलाईट गायब आहे आणि फक्त एक छिद्र, इथे पॅकिंग बाटलीने पॅकिंग दिलेलं आहे. या शीटची अवस्था बघा, जिथे आरामदायी प्रवास असं आपण म्हणतो. त्यानंतर या शीट खालची ही आकडा बघा हा, की तो पायाला जखमी करू शकतो आणि या खुर्चीलाच छिद्र पडलेलं आहे. ही पुढची बाजू STची आणि आता STचा जिथे आपण पाय ठेवतो खाली तिथे सुद्धा पॅचिंग केलेलं आहे. त्यानंतर कुणीही स्टिकर लावू शकतं, त्याची जाहिरात करू शकतं. पुन्हा एकदा हा पाईप बघा, हा किती भयानक आहे. एकूण STचा हा प्रवास दिवसेंदिवस कठीण होत चालला आहे हे आपल्याला या दृश्यांवरून नक्कीच कळालं असेल. आणि या STतनं प्रवासी करणारे जर व्यक्ती बघितल्या आपण, त्या सगळ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्ती आहेत आणि त्यांना STचा प्रवास याशिवाय दुसरं माध्यम नाही. आणि अशा प्रकारे जेव्हा अशा स्वरूपाच्या STमधून प्रवास करतो तेव्हा खरोखर आपला जीव सुरक्षित राहतो का याचा विचार STमध्ये बसण्यापूर्वीच आपण आता करायला हवा किंवा सरकारपर्यंत ही दृश्य, हा व्हिडिओ पोचवायला हवा. दर्शक हो, STची अवस्था आपण बघितली. या STमध्ये अनेकांना राखीव जागा असतात. या राखीव जागांमध्ये आमदार, महिला, खासदार, पत्रकार अशी नावं लिहिलेले सीट्स तिथं उपलब्ध असतात. अर्थात गर्दीमध्ये या कोणालाही सीट मिळणं दुरापास्त असतं.
आपण आजच्या भागामध्ये STची जी अवस्था बघितलेली आहे ती तुम्हाला निश्चित वेदनादायक वाटलेली आहे. STची ही परिस्थिती सुधारण्यासाठी काय उपाय करता येतील किंवा सरकारनं याविषयी काय पावलं उचलायला हवी याविषयी आपली स्पष्ट मतं कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. हा व्हिडिओ जनसामान्यांच्या हितासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि योग्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. आम्ही आमची भूमिका या व्हिडिओद्वारे मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्या भूमिकेला राजमार्गावर नेण्याचं काम सर्वसामान्य नगरकरांचं, नागरिकांचं आहे. तेव्हा हा व्हिडिओ, हा भाग जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया, उत्स्फूर्त प्रतिक्रिया या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्त करा. परत भेटा nagarinagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.